नाही, येऊ राहिले अजून बाकीच्या गावचे लोक येतात राहिले.
आपण बसून घ्या जरा, तोपर्यंत आपण चर्चा सुरू ठेवू.
एकोणीसशे एकाहत्तरला वैतरणा धरण हे पूर्ण झालं. त्याच्यामध्ये बावीस तेवीस गावांच्या जमिनी संपादित झाल्या आणि या जमिनी संपादित झाल्या असताना आमची उत्पन्नाचा सोर्स होता जो सर्वात उत्तम पद्धतीच्या जमिनी होत्या त्या पाण्याखाली गेल्या. ज्या उरल्या राहिल्या त्या डोंगराच्या आणि पाण्याच्या मध्ये त्याही जमिनी या धरणाच्या माती खाणीसाठी सरकारनं ऍक्विजिशन केल्या. या अतिरिक्त म्हणून जमिनी शासनानंतर धरण पूर्ण झाल्यानंतर पाटबंधारे विभागानं कलेक्टर साहेबांना कळवलं की या जमिनी आम्हाला लागत नाही, या जमिनी मूळ मालकांना परत देण्यासाठी आमची काही हरकत नाही. आणि त्यामुळं कलेक्टर साहेबांनी सहाशे तेवीस हेक्टर जमीन ही शेतकऱ्यांना परत करण्यासाठी घोषित केली आणि त्यापैकी प्रत्येक गावामध्ये दोन दोन चार चार नोटिसा पाठवून तर या जमिनी मूळ मालकांना परत करण्यासाठी कार्यवाही सुरू झाली. सुरू झाली असताना एक शेतकऱ्याचीच फक्त जमीन नाव झाली, त्यांचं नाव गोविंद हरी शिंदे हे, आणि त्यानंतर चार सहा पाच सात लोकांचे पैसे भरले, पण ते पैसे भरेल असतानाही ती जमीन नाव झाली नाही. यात स्पष्टपणे तत्कालीन शासनाची किंवा त्या अधिकाऱ्यांची दिरंगाई दिसती आणि यामुळं आमचा शेतकरी गेली चाळीस वर्षापासून अत्यंत दुःखमय असं जीवन जगत आहे. कारण जमीन नाव नसल्यामुळं आम्ही अल्पभूधारक भूमिहीन असल्यामुळं आम्हाला कुठलं कर्ज मिळत नाही. आमच्या पोरा उत्पन्नाचा सोर्स नसल्यामुळं आम्हाला पोरांचे शिक्षण करता येत नाही. परत आमच्या मुलांना कुठे नोकरी मिळत नाही. साधे दाखले सुद्धा आम्हाला मिळाले नाही धरणग्रस्तांचे. आणि त्याही पलीकडे जाऊन इतर लोकांच्या पाहणीचा दृष्टिकोन जरी जमिनी आम्ही कसतो आहे, आमच्या ताब्यात आहे, आमच्या कसबे म्हणजे कब्जा वहिवाटीच आहे, पण उतारा दिसत नसल्यामुळं आमच्या मुलांना कोणी मुली मुली सुद्धा देत नाही. त्यामुळं आज एक अतिरेकी भावना या लोकांमध्ये मुलांमध्ये तयार होऊ राहिली आहे. याचा परिणाम असा होईल का आमची पुढची पिढी वाढेल की नाही असा आम्हाला आता प्रश्न पडला आहे. आणि म्हणून शासनाला नम्रपणे विनंती आहे की एकोणीसशे एकोणऐंशी रोजी जी जी आर आला त्याप्रमाणे आमची एक जमीन सुटली, चार लो पाच सात लोकांचे पैसे भरले, तर त्याच नियमाप्रमाणे त्याच जी आर प्रमाणे आमच्या शेतकऱ्यांना त्या तत्कालीन जी किंमत ठरलेली ती किंमत घेऊन किंवा त्याच्यावर थोडंफार व्याज आकारून आमच्या शेतकऱ्यांना भरून देऊन आमचा सातबारा आमच्या नावावर करावा एवढीच नम्र विनंती. आणि आम्हाला या अकरा चाळीस वर्षाच्या संकटातून आमचे काही लोक जमीन करता करता मेले, यातून आमची परत आम्ही त्याच पद्धती मारणार आहे. म्हणून यातून आमची सुटका करावी. आम्ही लोकशाहीमध्ये राहतो, आम्हाला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. आम्ही त्याग केलेला आहे. आम्ही इकडे मुकणे धरणालाही जमीन दिलेली आहे, वैतरणा धरणालाही जमीन दिलेली आहे, राहिलेली उर्वरित जमीन ही अक्वार आहे. जगण्याचा दुसरा दुसरा सोर्स आमच्याकडे नाही. म्हणून शासनाला नम्रपणे विनंती आहे का आमच्या परिस्थितीचा जो दाता आहे तोच आज भीक मागण्याच्या पाळीत आला, ज्यांना दिलं त्यालाच भीक मागायची पाळी आली. आणि असं जर होत असेल तर लोकशाहीला अर्थ उरत नाही. जर हे पाणी जर तुम्ही तिकडे लोकांसाठी नेता तर आम्ही पण कुठे या स्वतंत्र भारताचे नागरिक आहे, स्वतंत्र भारतामध्ये आम्ही पण राहतो आणि आम्हालाही जगण्याचा अधिकार आहे. आम्हाला या गोष्टीचा न्याय मिळावा एवढीच नम्र विनंती करतो आणि थांबतो. पुंडलिक भैरू जमधडे, आपला धरणग्रस्त कृती समिती अध्यक्ष.
आज या वैतरणा धरणावर आम्ही माझ्या मते आम्ही जन्माला आल्यापासून संघर्ष करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. तर काय झालं, माझा जन्म एकोणीसशे शहात्तरचा आहे आणि बहात्तर साली धरण पूर्ण झालेले. धरण पूर्ण झाल्यानंतर या धरणाच्या मातीखानीसाठी आमच्या आजोबा पंजोबांच्या वडिलोपार्जित जमिनी धरणासाठी संपादित केल्या त्या वेगळ्या, परंतु माती खाणीसाठी अतिरिक्त संपादित केल्या जमिनी आणि त्याच्या आजही आम्ही प्रतीक्षा करतोय की ह्या आम्हाला आमच्या पुढच्या पिढीला कशा काम कधी आम्हाला मिळतील आणि त्या उतार्यात आमचं कधी नाव लागेल याच्यासाठी अगदी आम्ही पारखे होऊन बसलोय. आणि हे सर्वस्वी जबाबदारी शासनाची असताना फक्त शासनाच्या महसूल विभागाच्या दिरंगाईमुळे आज आमचा उतारा तयार झाला नाही. ही मोठी खूप खूप मोठी शोकांतिका आहे, खूप गंभीर विषय आहे. या ठिकाणी म्हटलं तर वैतरणा धरण जमिनी गेला, पूर्वेला वैतरणा, आपलं पश्चिमेला वैतरणा धरण, त्याच्या पाठोपाठ लगेच पूर्वेला मुकणे धरण झालं आणि उर्वरित जमीन आमच्या या अतिरिक्त म्हणून संपादित शासनाकडे. आम्ही गेल्या पन्नास वर्षापासून पाठपुरावा करतो की या जमिनी आमच्या नावावर झाल्या पाहिजे, तर त्या जमिनी आमच्या नावावर असल्यामुळे काय होतं, आम्हाला कुठल्या पिकाची नुकसान भरपाई भेटत नाही, त्यानंतर त्या पिकाचं पीक विमा काढता येत नाही, लागलीच कुठलं कर्ज भेटत नाही आणि त्या जमिनीला आम्हाला पाणी उचलायचं, पाणी मुबलक असून पाणी पाणी परवानगी भेटत नाही, त्यामुळे या सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्याच्यामुळे आमच्या खूप मोठी मोठी अडचण निर्माण झाली आमच्या बाबतीमध्ये. आणि त्यासाठी आम्ही गेल्या प्रत्येक प्रतिनिधीकडे, आम्हाला जसं कळतंय तेव्हापासून आम्ही प्रत्येक प्रतिनिधीकडे पाठपुरावा करतोय, पण परंतु अनेक प्रतिनिधी यापूर्वी प्रयत्न केले, परंतु खास करून विशेष बाब म्हणजे आमदार हिरामण खोसकर यांनी या या पंचवार्षिकमध्ये ते निवडून आल्यानंतर मला वाटतं ते विधानसभा सदस्य झाल्यानंतर त्यांनी एक दोन महिन्यातच आमचा विषय याच्यात घेतला, प्रकर्षाने घेतला आणि जयंत पाटील तत्कालीन जलसंपदा मंत्री यांच्याकडे त्यांनी ही कैफियत मांडली. तर त्यानंतर जयंत पाटलाच्या माध्यमातून जयंत पाटील साहेबांनी, माननीय नामदार जयंत पाटील साहेब हे आमच्या धरणावर प्रत्यक्ष पाहणी केली, त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला आणि खरोखर जमिनी गावापासून दोन दोन किलोमीटर अंतरावर गावाच्या पलीकडे धरणाचा अक्षरशः काही संबंध नाही अशा ठिकाणी जमीन संपादित केलेली आहे. जयंत पाटील साहेबांनी ती परिस्थिती पाहिली आणि त्यांनी लगेच तातडीची बैठक केली वैतरणाला. वैतरणाची बैठक झाल्यानंतर परत मुंबईला बैठक केली आणि बैठकीत सदर बैठकीत त्यांनी मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला. मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन त्यांनी नियामक मंडळाला भाग पाडलं आणि नियामक मंडळाने सुद्धा या जमिनी शेतकऱ्यांना परत द्यावा म्हणून हिरवा कंदील दिला. तसा शासन दरबारी निर्णय झाला. परंतु आता झालं काय, तर हा शासन दरबारी झालेला निर्णय याची सगळी अंमलबजावणी कोण करणार आहे? महसूल विभाग. महसूल विभागापर्यंत अरे महसूल विभागात आता काय झालं, परत सरकार बदललं आणि आमचा हा प्रश्न प्रश्नच राहिला आणि त्यामुळे असं झालं आता. आणि आता हे जे पूर्ववाहिनीचं काम शासनाच्या वैतरणा धरणाचं पाणी जे मुकणे धरणात टाकायचं, हे पूर्ववाहिनीचं काम गेल्या दीड वर्षापासून वर्क ऑर्डर होऊन हे प्रलंबित आहे. का कशामुळे? तर आमच्या मागण्यासाठी, कारण आमचा हा खूप मोठा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि आम्हाला साधं उदरनिर्वाह करायची सुद्धा आमची परिस्थिती नाही, अशी अवस्था झाली आहे. म्हणून एवढी दयनीय अवस्था असताना शासनानं आमचा गांभीर्याने विचार करावा आणि आमच्या जमिनी आम्हाला परत द्यावा, तेव्हाच या कालव्याचं काम सुरू करावं असं आम्हाला वाटतं. रामदास जमधडे.